नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुमची राशी जर मकर असेल, कुंभ असेल, मीन असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असू शकतो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मकर, कुंभ, मीन या राशीचे राशी भविष्य सांगणार आहे. मित्रांनो, काही राशी बदल, काही ग्रह बदल होत असल्याने काहीतरी राशींमध्ये बदल होणार आहे, त्यांच्या भविष्यात बदल होणार आहे, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर आणि थोडक्यात जाणून घेऊया. तर आधी आहे मकर राशी. आज शुक्रचंद्र योगात आपणास दिनमान उत्तम राहणार आहे. आपला आत्मविश्वास वाढेल. आत्मविश्वास उत्तम असल्यामुळे कोणत्याही समस्येला पाठीवर घेण्याची तुमची ताकद असेल. तरुण वर्गात नवीन ओळखी होतील आणि त्याचे रूपांतर प्रेमात होऊ शकेल. काही आडाखे निश्चित बांधाल. मान सन्मान प्रतिष्ठा मिळणार आहे. नवीन योजना आखल्या जातील. आपल्या कल्पनांना साथीदाराकडून साथ लागेल. मित्रमैत्रीण नातेवाईकांकडून मदत मिळेल. कार्यक्षेत्रात मन मग्न राहील. कामाचा योग्य मोबदला मिळाल्याने आत्मसंतुष्टी मिळेल. पत्नी सौख्य आणि संतती सौख्यही तुम्हाला मिळेल. आनंददायी वातावरण राहील. स्वभावातील गुणदोष मात्र टाळावेत. शासकीय योजनेतून तुम्हाला लाभ होऊ शकतो आणि जानेवारी हा फेब्रुवारी हे दोन महिने तुमच्यासाठी अतिशय उत्तम आणि शुभ असणार आहेत. यानंतरची राशी कुंभ राशी. आज बुध चंद्र प्रतियोगात आपणास अनुकूल वातावरण निर्माण होणार आहे. प्रेमीजनांना त्यांची आवडती व्यक्ती भेटल्यामुळे आनंदी तुम्ही राहाल. तरुणांच्या अतिआधुनिक वागण्यामुळे त्यांचे मोठ्या लोकांशी पटणार नाही. नोकरीत अतिरिक्त कामाची जबाबदारी मिळेल. बढतीची संधी आहे. आत्पेष्ट मित्र परिवारांकडून सहकार्य लाभेल. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. प्रेम प्रकरणात यश लाभेल. संततीविषयी चिंता मिटणार आहे. कोर्ट कचेरीची प्रकरणं असतील तर निकाल तुमच्या बाजूने लागेल. जमीन खरेदी विक्रीतून अधिक लाभ होईल. शिक्षक वर्गाचा मान सन्मान वाढेल. आजचे दिनमान सफलतादायक आहे. संशोधन क्षेत्रातील व्यक्तींच्या मानधनात वाढ होईल. सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्तींकडून सहकार्य लाभणार आहे. येणारे चार पाच महिने अतिशय उत्तम आणि शुभ कुंभ राशीसाठी असणार आहे. यानंतरची राशी आहे मीन राशी. आज चंद्र अनिष्ट अशुभ परिणाम देईल. अशुभ फल प्राप्त होतील. नोकरीत थोडा दूरदर्शीपणा ठेवून त्याप्रमाणे कामाची पद्धत अवलंबावी लागेल. कधी कधी एखादा निर्णय घेण्याबाबत तुमच्याकडून अविचारही होऊ शकतो. कोर्ट कचेरीची कामे रेंगाळण्याची शक्यता आहे. प्रकृतीकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. मन स्वास्थ्य सांभाळा. मन स्थिर ठेवा. प्रतिष्ठा धुळीला मिळण्याची शक्यता आहे. मोठ्या व मान्यवरांची नाराजी ओढावून घेऊ नका, अन्यथा त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता राहील. विरोधक डोके वर काढतील. शत्रू पक्षाचा कारवाया वाढण्याची शक्यता राहील. कौटुंबिक पातळीवर काही समस्या उद्भवतील. मानसिक स्वास्थ्य बिघडणार नाही याबाबत तुम्ही अतिशय काळजी घ्यायला हवी. अनावश्यक कामात वेळ घालवू नका. मागील स्मृती उजाडल्याने दुःख होईल. अपघात दुर्घटना टाळावी. प्रवास टाळावा.
येणारे एक ते दोन महिने अर्थात जानेवारी फेब्रुवारी हे थोडेसे अशुभ असणार आहे, म्हणजे कामं बनता बनता बिघडतील. तर असं आहे ह्या तीन राशींचं राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.